मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. सध्या जे सगळीकडे हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते महाराष्ट्रात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, अशा शब्दात raj thackeray यांनी इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयावर विरोध दर्शवलाय. 2024 राज्य शालेय आराखड्याद्वारे तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे आणि या निर्णयानुसार आता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्लिशसह हिंदी सुद्धा तृतीय भाषा म्हणून शिकवण्यात येणार आहे. हा निर्णय मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमांच्या शाळांना लागू असेल आणि येत्या जूनमध्ये सुरू होत असलेल्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. पण manse या निर्णयानंतर चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळते. manseचं नेमकं काय म्हणणं आहे, या निर्णयाला कोणाचा पाठिंबा आहे आणि या निर्णयामुळे फायदा होणार की तोटा, या सगळ्या विषयावर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. महाराष्ट्राच्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकवली जाणार आहे. महाराष्ट्र सरकारनं 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्यानं राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 ची अंमलबजावणी करण्याची घोषणा केली आहे आणि या अंतर्गत राज्यातील मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी ही तिसरी सक्तीची भाषा म्हणून शिकवली जाणार आहे. मात्र या निर्णयामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली असून manseने मात्र या निर्णयाला सक्त विरोध दर्शवलाय. manse अध्यक्ष raj thackeray काय म्हणाले ते आधी पाहूयात. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. सध्या जे सगळीकडे हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते महाराष्ट्रात आम्ही यशस्वी होऊ देणार नाहीत. हिंदी ही देशातील इतर भाषांसारखी राज्यभाषा आहे, ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे. या सगळ्याकडे पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दामून घडवत आहे. आज भाषा सक्तीची करत आहात, उद्या इतर गोष्टी सक्तीच्या करतील. म्हातारे मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो, अशा सणसणीत शब्दात raj thackeray यांनी सरकारला खडे बोल सुनावलेत. बरं, या निर्णयाचा केवळ manseनेच विरोध केलेला नाहीये तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा विरोध दर्शवलाय. ते काय म्हणाले ते पाहूयात. संघराज्य निर्मितीच्या वेळी भाषेला प्राधान्य देताना राज्याची मातृभाषा मान्य केली गेली. महाराष्ट्राची मातृभाषा मराठी असून इंग्रजीसह या दोन भाषा शिक्षण व प्रशासनात वापरल्या जातात. अशा परिस्थितीत तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीने लादणं म्हणजे मराठीवर अन्याय आहे. हा मराठी भाषिकांच्या अस्मितेवर घाला आहे, असं स्पष्ट मत विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलंय. तर दुसरीकडे ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा raj thackeray यांच्यावर निशाणा साधलाय. विद्यार्थी हितासाठी हा निर्णय घेतला त्याबद्दल सरकारचं मी अभिनंदन करतो.
raj thackeray यांच्या बाबतीत सांगायचं तर त्यांनी जे ट्विट केलंय ते लोकांच्या विरोधी आहेत का? मी त्यांच्या भूमिकेची निंदा करतो, निषेध करतो. तुमच्या धमक्यांना संविधान उत्तर देईल, असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय. आता हे झालं राजकीय मत, पण शिक्षणाचा विचार केला तर याचा फायदा होणार की तोटा, हे अधिक जाणून घेण्यासाठी आम्ही काही शिक्षण तज्ज्ञांशी बोललो आणि त्यांचं यावर काय मत आहे ते पाहूयात. पहिलीपासून खरं तर हिंदी भाषा शिकवण्याची गरज नाहीये. याचा मुलांवर आणखीन एका विषयाचा लोड वाढेल. मुळात सगळ्या ठिकाणी सगळंच नाही करताय. शहरांमध्ये केलं तर याचा तेवढा लोड वाढणार नाही, कारण मुलं घराबाहेर पडल्यावरच हिंदी बोलायला लागतात. पण ज्या गावांमध्ये हिंदीचा काही संबंधच नाही त्या मुलांसाठी हे खरं तर अवघड जाईल. त्यामुळे सर्वांसाठी एकच धोरण नाही ठेवता येणार आणि ठेवलंच तर ते सक्तीचं करू नये, असं मत केशव परांजपे यांनी व्यक्त केले. इव्हन शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणारे भाऊसाहेब चासकर मराठीसह हिंदी आणि इंग्रजी हे विषय पाचवीपासून शिकवले जात आहेत. विद्यार्थ्यांना अधिकाधिक भाषा जरूर शिकवाव्यात, त्यात दुमत नाही. मात्र याची सुरुवात कोणत्या टप्प्यावर करावी? मराठी शाळेत पहिलीत आलेली मुलं वर्षाअखेर प्रयत्नपूर्वक मराठी वाचायला लिहायला शकतात. मुळात जगातली कोणतीही भाषा शिकणं, साक्षर होणं ही बालकांसाठी वाटते तेवढी सोपी गोष्ट नसते, असं मत त्यांनी बीबीसीला बोलताना दिलंय. त्यामुळे या निर्णयाचा फायदा होईलही कदाचित, पण मुलांवरचं प्रेशर आणि लोड वाढेल आणि इयत्ता पाचवीपासून हिंदी आहेच, मग पहिलीपासून करण्याची गरज खरंच आहे का, हाही मोठा प्रश्नच आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? पहिलीपासून हिंदी शिकण्याची खरंच गरज आहे का? या निर्णयामुळे लहान मुलांवर अभ्यासाचा एका आणखीन विषयाचा ताण वाढेल असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.